हल्ली पश्चिम रेल्वेच्या मुली मध्य रेल्वेच्या मुलांना लग्नासाठी पसंती देत नाहीत, असं निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयानं गुरुवारी नोंदवलं. मुंबईत लोकलमधील प्रवाशांची गर्दी दिवसेंदिवस वाढत असून परिस्थिती बिघडतीये, यावर बोट ठेवताना न्यायालयानं हे उदाहरण दिलं. पश्चिम रेल्वेवरील विरार लोकलच्या प्रचंड गर्दीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर ही गर्दी भयावह असल्याची चिंताही न्यायालयानं व्यक्त केली. न्यायालयानं नेमकं काय निरीक्षण नोंदवलंय तर गर्दीमुळे पश्चिम रेल्वेच्या मुली मध्य रेल्वेच्या मुलांना लग्नास नकार देतात. मुंबई लोकलमधील प्रवाशांच्या गर्दीत मोठी वाढ झाली आहे आणि ही परिस्थिती चिंताजनक आहे. विरारला जाणाऱ्या गाड्यांमधील प्रचंड गर्दी धक्कादायक असल्याची चिंता कोर्टानं व्यक्त केली आणि पश्चिम रेल्वेवरील पादचारी पूल, सरकते जिने या स्तुत्य उपाययोजना असल्याचंही निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. अमेय राणे आमचा प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. अमेय, हे जे सगळं निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय हे नेमकं कशाच्या आधारे नोंदवलंय?
दीपक, याचिकाकर्ते समीर झवेरी यांनी रेल्वेच्या सुरक्षेसंदर्भात किंवा रेल्वेचे जे अपघात होतात त्या संदर्भात एक याचिका केलेली आहे. याचिकाकर्ता हे स्वतः दोन्ही त्यांचे पाय हे कृत्रिम आहेत. एका रेल्वे अपघातात त्यांना आपले पाय गमवावे लागले आणि त्यानंतर त्यांनी जनहित याचिका केली.
हम्म हम्म
गेली अनेक वर्ष ही याचिका हायकोर्टात प्रलंबित आहे. तेव्हा आता यावर काहीतरी ठोस उपाय योजावेत यासाठी जस्टिस विद्यासागर कानडे यांनी हायकोर्टाच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये काल रेल्वेचे सर्व पदाधिकारी, पोलिसांचे सर्व पदाधिकारी आणि रेल्वे आणि अपघातांशी संबंधित असलेल्या सर्व यंत्रणेला हायकोर्टात एका औपचारिक मीटिंगसाठी बोलावलं होतं.
हम्म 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 हम्म
या मीटिंगमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. तेव्हा हायकोर्टाने आपलं एक असं वैयक्तिक मत व्यक्त केलं की हल्ली सेंट्रल रेल्वेवर गर्दी आणि प्रचंड इतका ताण आहे की वेस्टर्न रेल्वेच्या किंवा वेस्टर्न साईडला राहणाऱ्या मुली या शक्यतो सेंट्रल साईडला लग्न करून जाण्यासाठी बघत नाहीत.
नक्कीच.
त्याचबरोबर इतरही अनेक मुद्द्यांवरती या चर्चा झाली, जे आपण सांगितलेले आहेत की गर्दी कमी करण्यासाठी काय काय उपाय करण्यात यावेत, ऍक्सिडेंट कमी करण्यासाठी काय काय उपाय करण्यात यावेत.
हम्म हम्म
यावेळी मात्र पश्चिम रेल्वेकडनं एक महत्वाचा मुद्दा सांगण्यात आला की जो हायकोर्टाने एक प्रस्ताव मांडला होता की ज्याप्रमाणे सीएसटीहून अंधेरीला म्हणजे वेस्टर्न लाईनला गाड्या येतात, त्याचप्रमाणे गर्दीचा ताण सीएसटी वरचा कमी करण्यासाठी चर्चगेटहून ठाणा किंवा अंबरनाथ बदलापूर साईडला गाड्या सोडता येतील का, यावर स्पष्ट नकार देण्यात आलाय.
असं काही मतं मागवलेली आहेत आणि आता या सगळ्या संदर्भात आता रेल्वे मंत्रालय नेमकं काय उत्तर देत आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. अमेय, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.